निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, अतर्क्य अवधूत हे स्मरणगामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी.
स्वामीमय सुप्रभात मंडळी, मी निधी, आपल्या Passionate Needhi या चॅनलवर तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत. तर मंडळी, आता लवकरच श्रावण महिना सुरू होणार आहे, पण त्याआधी चातुर्मासातील पहिली अमावस्या म्हणून आषाढ अमावस्या साजरी केली जाते. ही अमावस्या दीप अमावस्या तसेच दिव्यांची अमावस्या म्हणूनही ओळखली जाते. या अमावस्येला गतहारी अमावस्या असे सुद्धा म्हणतात. आपल्या प्रत्येक सणांची नावे ही संस्कृतवर आधारित आहेत. गटार हा इंग्लिश शब्द आपल्या या सणाला खोडसळपणे जोडलेला आहे आणि या चांगल्या सणाचे नाव गटारी अमावस्या म्हणून अगदी आवडीने संबोधले जाते. मात्र हे फार चुकीचे आहे. आपली लायकी गटारात लोळायची आहे असे आपल्याला हिणवले जाते आणि आपले हे दुर्दैव आहे की आपण हे बऱ्याच प्रमाणात खरं करताना दिसत आहोत. आषाढी अमावस्येनंतर आपल्या आहारात बदल केला जातो, म्हणून या दिवसाला गतहारी, गत म्हणजे गेलेला आणि आहार म्हणजे आपले भोजन, म्हणजेच गेलेला त्यागलेला आहार भोजन. आषाढ महिन्यापासून पुढील चार महिने जोरदार पाऊस असतो, त्यामुळे वातावरण दमट झालेले असते. अत्यंत दुर्मिळ आणि प्रकृतीला पोषक अशा टाकळा, फोडशी, खवळी, भारंगी, अळू म्हणजेच तेरं यांसारख्या अनेक भाज्या या पावसाळ्यात मिळतात आणि याच काळात त्या उगवतात. संपूर्ण वर्षभरात या भाज्या पुन्हा पाहायला सुद्धा मिळत नाहीत. शाकाहार केल्यामुळे अशा भाज्या आपोआपच आपल्याकडून खाल्ल्या जातात. तुलनेने शाकाहारी सेवनाने पचनही सुरळीत होते. तसेच विविध उपवासांच्या दिवशी खाल्ल्या जाणाऱ्या कंदमुळांच्या आहारामुळे त्यातील अनेक दुर्मिळ खनिजे आणि उपयुक्त पोषक घटक आपल्या शरीरास मिळतात व अपचनाचा त्रासही होत नाही. म्हणून चातुर्मासात किंवा निदान श्रावण महिन्यात सात्विक साधे शाकाहारी आपण खावे, खूपच गरजेचे आहे. आषाढी अमावस्येला दीपपूजनाची प्राचीन परंपरा आपल्याकडे पूर्वापार चालत आलेली आहे. प्रत्येक पूजेमध्ये आपण देवघरात देवासमोर दिवा लावतो, निरांजन ओवाळून आरती करतो, परंतु हा दीप अमावस्येचा सण हा दिव्यांचा सण म्हणून ओळखला जातो. म्हणून या दिवशी आपल्या घरात जितके दिवे असतील ते सर्व दिवे घासून पुसून स्वच्छ करून त्यांना हळद, कुंकू, अक्षता व फूल वाहून त्यांची पूजा करावी. त्यांना प्रज्वलित करून घरात प्रकाशमय वातावरण त्याच्यामुळे निर्माण होते. नकारात्मक ऊर्जा संपून सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. दिवे प्रज्वलित करण्यापूर्वी प्रत्येक वातीच्या टोकाशी एक साखरेचा दाणा नैवेद्य म्हणून दाखवावा, जेणेकरून दिव्यांचे तोंड गोड होईल. दिव्यांची पूजा झाल्यावर दीपनामावली म्हणावी व दिव्यांची आरती म्हणून पूजेची सांगता करावी. आपल्याकडील सण, उत्सव, व्रतवैकल्ये यांना शास्त्रीय आणि नैसर्गिक आधार आणि महत्त्व आहे. चातुर्मासात पचायला जड असलेले आहार निषिद्ध करावेत. श्रावण महिन्यापासून जोरदार पाऊस पडायला सुरुवात होते, त्यामुळे वातावरण दमट होते, त्यामुळे पचनशक्तीही कमकुवत झालेली असते. जड अन्न पचत नाही. अशावेळी मांसाहार करणे टाळावे. कांदा, लसूण असे पदार्थ सुद्धा वर्ज्य करावेत. याचे एक कारण म्हणजे पावसाच्या चार महिन्याच्या या काळात मासेमारी बंद असते. शिवाय शेतीची कामे सुरू असल्याने एरवी वर्षभर खाल्ले जाणारे पदार्थ तितक्याच मुबलक प्रमाणात उपलब्ध होतीलच असे नाही. तसेच हा काळ माशांच्या प्रजननाचा काळ असतो, म्हणून मासे खाणे टाळले पाहिजे. त्याचप्रमाणे पावसामुळे अस्वच्छ प्राण्यांच्या शरीरावर जीवजंतू वाढतात, कारण हे प्राणी आपल्यासारखी काही रोज अंघोळ करत नाहीत. हे जीवजंतू खाण्यामार्फत आपल्या पोटात जातात. त्यामुळे कितीही लसी किंवा अत्यंत परिणामकारक प्रतिजैविके व कितीही औषधे बाजारात उपलब्ध असली तरी साथीच्या रोगांना आवर घालणे फार कठीण होते. म्हणून या दिवसात मांसाहार करणे टाळल्यास जंतू संसर्गाचा धोका कमी होतो. अशा एक ना अनेक कारणांमुळे या दिवसाला धार्मिक जोड दिली गेलेली आहे. त्यामुळे आपोआपच निसर्गाचा तोल साधला जातो. म्हणूनच काही प्रमाणात निर्बंध येत असल्यामुळे वर्षभरात केला जाणारा आहार मागे सोडून चातुर्मासात वेगळ्या पद्धतीचा आहार करण्याची ही एक सुरुवात असते. म्हणून ही अमावस्या गतहारी अमावस्या या नावाने ओळखली जाते. तर मंडळी, आता तर तुम्हाला समजलंच असणार आहे की गटारी नव्हे तर गतहारी. गत म्हणजे मागील, गेलेले, त्यागलेले आहार म्हणजे भोजन. या दिवसात आपण शाकाहारी म्हणजे शाक म्हणजे भाज्या आणि आहार म्हणजे भोजन, तर भाज्यांनी युक्त असे भोजन केले पाहिजे, ज्यामुळे आपल्या शरीराची पचनशक्ती सुधारेल. म्हणून मंडळी, आपण आपल्या महान संस्कृतीची जाणीव ठेवायला हवी. आपल्या प्रत्येक सणाला मोठा असा अर्थ आहे. आपल्या सणांची बरोबरी कुणीही करू शकत नाही. फक्त आपण आपले सण आपल्या खऱ्या संस्कृतीने साजरे करूयात व जाणीवपूर्वक केल्या जाणाऱ्या अपभ्रंशाने होणारा हा संस्कृतीचा ऱ्हास थांबवूयात. काय मंडळी, तुम्हाला काय वाटतं मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. तर पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत काळजी घ्या, सेफ रहा अँड बाय बाय.